जरांगे पाटलांनी चित्रावाघ यांना झाप झापलं जाप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईला शिवी दिली असा आरोप चित्रावाघ यांनी केला होता जरांगेंच्या दोन वक्तव्यांचा संदर्भ देणारा व्हिडिओ पोस्ट सोशल मीडियावर चित्रावाघ यांनी शेअर केला व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेल्या जरांगींनी मुख्यमंत्र्यांच्या आईचा अपमान केला असा करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असूच शकत नाही असं वाघ म्हणाले आता याविषयी जरांगेंनी प्रत्युत्तर देताना चित्रावाग यांच्यावर शाब्दिक हल्ला चढवला तू माझ्या नादी लागू नकोस माझ्या नादी लागलीस तर तुझं सगळं गबाळ उचकीन असा इशारा जरांगे पाटलांनी चित्रावाग यांना दिला नेमकं घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनेल वर नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करून बेलो क्लिक करा कोण वाघे निधी आमच्या तीन तीन चार चार वर्षाच्या तू कवर खेडर चाठी रे कोणाच्या नादी लाग, लाग आ, माया ना लागेल लागून तू हा तू बाई येत आमजोड बी बायात आणि लयच माया नादी लागली मी तो सगळं काबाळ उचकीन हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही आमच्या मराठ्याच्या आईच्या पोर आत्महत्या करायला लागली आरक्षणामुळे लाज वाटले बाई तुला मुख्यमंत्री येतो आरक्षण दे तुझ्या आईची पूजा करतो आम्ही बंद कर रे चाळे अरे मला नाही माहिती तू इतकं रडक आहे म्हणून पण आरक्षण द्या मला मग हा आरक्षण बी द्या हा कारण आमच्या बी आई बहिणी आमच्या बी आई राब राबराब कष्ट करतात त्यांची लेकरं फाशी घ्यायला लागलीत तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आई आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या मी तर बोललोच नाही आणि वगात बोललो बी असल तरी ते शब्द मी माग घेतला हा आणि मोठ्या मनाने आण घेतला त्याच्यात काय नाही एवढं आमच्या मन मनायत तुमसारखा आडमोठापणा नाहीये पण स्वतःच्या आईत दुसऱ्याच्या आईला पण तोला कारण आमच्या आई रक्ताच्या थारवळ्यात पाडल्या होत्या ते बी बघा त्यावेळेस माझ्याच पोलिसाला हानलं म्हणले होते त्यावेळेस आमची आई नव्हती का आमच्या कोण प्रवागता फार वागता शेण खातो कामान धामाचा तवा दिसली का आमची तुला कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा आहे दिसल्या का आमच्या काय बोलते रे तवा कुठे गेल तू कोण वाघी नि ती कौर शाळे संपली ती सरकारच्या आमच्या आई रक्ताच केलं तर तो कुठं मिळती आमच्या एवढे एवढेल्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारवत पडलं तो झोपली होती का तू तेव्हा नाही का तुला आमची आई दिसली तेव्हा नाही का तुझी जात जागी झाली कवर खेटर साठी ती रे कुलाच्या लाग माय लागून लागून तू हा तू बाई येत आमजवळ बाय ते शिकून कोत असलं आमच्या आई बनव तीनशे सात किले तू एअर केल्यावर जमन का आणि लयच नादी लागली मी तो सगळं काबळ उचकीन हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पो मला बघ येते का नाही हो तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लगेच संध्याकाळ संध्याकाळपर्यंत उग नादी लागू नको तिची आईची लय माया आली तुला तुला आमदार खासदार होयचं असत आमच्या पोरं फाश्या घ्यायला लागलेत आमच्या पण पोरी आहेत आमच्या सुद्धा आहेत तिच्याकडे जरा डुकून इश्यू करू नको कशाचा बी आईला बोललो कशाला बोललो आईला बोलत नाही तो आई दोन लाख साडी घालीत असन म्हणून तो आई आमच्या आई फाटक्या कापड्यातली पण ती बी आहे आम्हाला फ्री नाटक का करतो काय काही व्हिडिओ टाकतो काय करतो सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे लय लागल का आमच्या आईचं का नाही ला चा टाकलंस ब्याड हल्ला झाला म्हणून तू तर मला बायानेच आणलं पोलिसाला माया तो हे पोलीस आहेत काय ते करण्यात टाकलं रे नाटक करतो मनामा आईला <त्थाथा> आई ला बोल तो आई तुला प्रिय आमची आई आम्हाला प्रिय रे फडणवीस चाल येतोय मुंबईला शिकवायला काय नाटक एक शब्द बोललो तर तू स्वतःच्या कोंडवर टाकतो आम्हाला वाटलं शान आहे तुला वाटलं निरेट्रेना मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकले लोक दूषित करीन लोकांना काही देणं घेणं नाही लोकांनी ओळखीला आमच्या आईला आणलं तो तू काही नाही बोलला तो या आईला बोललो म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुटला बघ तरी पण मराठी तुटून निघते मुंबईकडे नाही मोजित मराठे कोणाला आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही तरी मी शब्द माग घेतला आमच्या आईचं चा काय रे हे अंतरवली घेऊन बघ चलता येते का आमच्या माऊला आता बाजार झोपलेल्या चल तुला दाखवतो काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटलो पिटळं केलंय चौकून नव्हे ऑपरेशन होत लिहिलं नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू आमच्या आई कंबरात वाकल्यात नाक तुटून गेले नाक फायबरचे बसविले दुसरे माना मा आईला बोलले आईवाला कोणा शिकेतो राय आमच्या मराठ्याच्या आईचे पोर आत्महत्या करायला तर आरक्षणामुळे लाज वाटले भाई तुला मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास तुला स्वतःची आई वाटती बाकीच्या मराठ्याच्या आई नाही वाटत तुला त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फोणीस तो बढती दिली यांनी बढती दिली सगळ्याला मोठ्याला पोस्ट दिल्यात मराठ्याला हानलं म्हणून इतका आनंद व्यक्त केला तो तुपल्या आईला आधी नाही बोललो मी आधी आपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस आधी नाही बोललो खांदाने अगोला आधी आधी वाटत जात नाही जातवान क्षेत्रीय मराठीची पायदाशी मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला आमच्यावर बोलल्यावर बोलतो तुला हे बरं सुचलं तो आता एवढाच व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तुपल्या सोशल मिळत टाकायचा गॅजेट टाक ना हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदीत <प्राँचा> सांग ना ओबीसीच्या नेत्याला मी व्हॉट्सअपला टाकलंय माझ्या सोशल मीडियाला टाकलंय मराठ्यांचं गॅजेट आहे सरकारी नोंदी आहेत हैदराबादचं सातारा संस्थांचं द्यायला लागलो हे टाक ते का टाकतोस आरक्षण दे तुझ्या आईची पूजा करतो आम्ही अ तुझ्या आईला बी आमचीच आई म्हणतो आम्ही बघ म्हणतो का नाही आणि तू पाठीमागही म्हणलो आधी तू आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडलेत तवा तुला बोललो डायरेक्ट नाही बोललो बंद कर रे चाळे अरे मला नाही तू इतकं रडकय म्हणून तरी मला त्या रक्तात वाटलो होतो तू रडक म्हणून आधी हिंदुत्वाचा रक्त म्हणला होता नंतर म्हणला मग ओबीसीचं रक्त कोणाचं रक्त आहे तो चुकीचं बोलत नाही हे पठ्ठ्या तरी कट्टर हिंदू आहे वारकरी संप्रदायाचा कट्टर शिष्य आहे आणि बोलून दाखवलं ज्यावेळेस युती करायची होती त्यावेळेस मुस्लिम बांधवाला जाहीर सांगितलं होत मीडियाच्या समोर मला माझ्या धर्माचा गर्व आहे आहे मी हिंद कट्टर हिंदू आहे <पड़ादी> धर्म परिवर्तन नाही करायचंय सत्ता परिवर्तनासाठी मुस्लिम बांधव आपण एकत्र येतोय तुम्ही पाच वेळेस मस्जिदीत नमाज पाडा तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे मला माझ्या धर्माचा गर्व आहे असं नाही बदली तुमसारखं एकदा जाय पाकिस्तानला नवाज शरीफच्या पुरीच्या लग्नाला एकदा घे शाहनवाज हुसान जवळ एकदा पाशा पटेल जवळ मतदाना पुरता नाही खरं बोलून त्या टायमाला आम्ही उचित टोपी घातली की दाखवायची तुम्ही नाही का घातल्या ते आता तुमचे मोहन भागवत साहेब काय आता का जाऊन आलेत कोणत्या त्या मौलानाच्या बैठकीला एक दीड महिन्यापूर्वी आता तुमचं जमत तुम्ही केलं की हिंदुत्व आम्ही केलं की देव जातीवाद वा कोणाला शिकवतो इतकं रडकं नको म्हणू इतकं रडकं नको द्यायचं जीवावर आलं म्हणून असल्या सोशल मीडियावर टाका लागलाय देऊ देवेंद्र फडणवीसच्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं जीवार आलंय म्हणून आईचा सहारा घेऊन आईच्या आडुंगीला पाहायला लागलाय मराठा जात अशी आहे भावनिक हे आईला मानती संस्कृतीला मानती धर्माला मानती असे मराठ्यांची जात आहे मराठ्यांना खरं आरक्षण द्यायचं जीवार आलंय म्हणून त्याचा आईचा मुद्दा त्यांनी पुढे केलाय आणि आईच्या अडुंगी लपून मराठ्यांचा वाटोळ करायला लागलाय नाही होऊन देणार मराठ्याचा वाटोळ नाही होऊन देणार ते बोलल्याला शब्द मी मागे घेतलाय यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तसत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद